आज इंदापूर कोर्ट डाळिंब यार्ड या ठिकाणी रात्रीचा येण्याचा योग आला आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा भावना ह्या ज्यावेळेस आम्ही जाणवतोय, तर शेतकरी हा डायरेक्ट बांधामधून बा शेतामधून डायरेक्ट मार्केटपर्यंत पोचतो आणि तो कितीही मोठा शेतकरी असू द्या, पण त्याला दिवसभर तिथं मेहनत करूनच मार्केटपर्यंत पोचावं लागतं. तो किती जरी म्हणला मी मालक आहे तरी त्याचा हात थांबत नाही. तो काहीतरी खटपट करल, काहीतरी काम करल, हे सगळं अनुभवतो आपण आपण एक शेतकरी. आणि ज्या भावनेनं तो मार्केटमध्ये आल्यानंतर त्या मालाची विगतवारी, मालाची उतरवणे किंवा मालाची सकाळची वजनं किंवा विक्री ह्या व्यवस्था पार पाडताना त्याला आत्मीयता जर नाही जाणवली मार्केटबद्दल तर त्याला एक आतून एक हे खराब वाटतं, अरे पण त्याला लहान लेकरागत सांभाळलंय आणि ह्याचं इथं आल्यानंतर कोण त्याच्याकडे लक्ष देत नाही किंवा काही अडचणी.
हां. हम्म. लक्ष नाही असं नाही.
आता मला हे सांगा, हे इंदापूरचं कोर्ट डाळिंब यार्ड आहे K D Choudhary चं, तर आता आपलं नाव सांगा, गाव सांगा आणि इथं किती वर्षापासून आमच्याशी तुम्ही जॉईन झाला आणि आमच्या सेवकाप्रती किंवा विक्रेत्याप्रती तुमच्या भावना काय?
माझं नाव विजय भालचंद्र मोरे, अवसरी गाव आहे. मी इथं कमीत कमी चार ते पाच वर्ष झालं डाळिंब घेऊन येतो. तर माल कधीही आणला, किती अडचणी, व्यवस्थित उतारणी उतारणी होती, व्यवस्थित छटणी होती, व्यवस्थित कर्मचारी बोलतात, व्यवस्थित मार्गदर्शन दिलं जातं. असं नाही असं आणा, आता रेट वाढल, पुन्हा वाढल, घेऊन या, थोडं थांबा, हे असं सगळं सांगितलं जातं.
हे आम्ही ज्यावेळेस आता हे संवाद साधतो, इथेही आमचा विक्रेता तुमच्याशी संवाद साधतो किंवा आज यूट्यूब चॅनल बी तुम्ही पाहत असाल किंवा आज मार्केटमध्ये आल्यानंतर प्रत्यक्षात की तुम्ही काय अनुभवत असाल की आज आमचा पहिला जो प्रत्येक कर्मचारी हा K D Choudhary, म्हणजे त्याच्यात वेगळे पण नाही.
किती सर
म्हणजे जो आमचा हमाल असेल, दिवाणजी असेल, विक्रेता असेल, सगळा स्वतःला K D Choudhary समजून एक सेवा प्रतिभावना हे त्याच्या असतात. आणि मग इथं ज्यावेळेस रात्रीची तुम्ही मंडळी येता त्यावेळेस तुम्हाला वाटतं अरे आपण इथं एक चांगल्या ठिकाणी पोहोचलो. पण हेच जर तुमच्या मालाची हेळसांड झाली किंवा माल चोरीला गेला किंवा मालाची वजन व्यवस्थित नाही झाली, माल खाली आता पाहता एक डाळिंब पडलेलं दिसते तुम्हाला, ही पहिली शिकवण आहे माझी.
नाही नाही,
एक डाळिंब जरी पडलं तरी त्याला त्या कॅरेटवर
काय काय वेळेस तर असं झालं या, माल शेतातनं दिलेला असतो व्यापाऱ्याला आणि इथं मार्केट बंद. काय काय वेळेस इथं आल्यानंतर माझा पूर्ण माल इथं असतो एक दिवस कंटिन्यू, आणि त्याच्यात दुसऱ्या दिवशी निलाव असतो, दोन दिवस माल इथं राहतो.
हा
पण तरीसुद्धा म्हणजे मनात असं काय वाटत नाही की माल इथं आपला दोन दिवस राहणार आहे, गिरबळ कोण आहे, रातभर कोण आहे, असं म्हणजे काहीच नाही.
कुणी हात लावणार नाही तर कॅमेरे आहेत, इथे सगळी व्यवस्था आहे.
नाही, इथं आपल्या दुकानाला टाकल्यावर असं वाटतं माल की आपल्या घरात ठेवल्यागत.
नाही नाही म्हणजे काय वाटतच नाही. घरात ठेवलं का
तो आज जरी आम्ही मालक असतो तोडल्यानंतर, इथं आल्यानंतर वाटतं आपणच मालक अजून सकट, असा अनुभव भासतो बऱ्याच वेळा.
आपणच आपण.
आता इथं तुम्ही आता आमचे योगेश शेठ म्हणून आता इथं जबाबदारी पार पाडतात किंवा त्याच्यावर मंगेश शेटनी पार पाडली किंवा त्याच्यावर आमचे भाचे आप्पांनी पार पाडली किंवा आता इथं नवनाथ शेठ इथं जबाबदारी पार पाडतात. आता विक्रेता म्हणून किंवा आमचे कर्मचारी जे बाकीचे असतील त्याच्यातनं तुमचा आणि त्यांचा एक एक संबंध काय लेवलवर राहिला पाच वर्षामध्ये, कशा पद्धतीने तुमचं त्यांचं त्यांच्याशी नातं राहिलं?
हीच मालाच्या संदर्भातच नातं, म्हणजे माल त्यांना वाटतं की आपलाच माल आहे ह्या हिशोबाने ती माल विकतात, त्याच्यामुळं नातं वाढलं, प्रेम वाढलं.
हा म्हणजे नातं
कधी जरी आलं तरी आता हो का आलं की हातात हात मोरे, म्हणजे कुठं जरी किती माणसं असली तरी मोरे हा आलं, म्हणजे बोलल्याशिवाय दुसऱ्या कस्टमरकडे जाणार, पण बोलूनच जाणार.
ही खरी आपुलकी आणि एक जिव्हाळा आहे.
हा
शेवट आज माझा प्रत्येक कर्मचारी आज रात्रात तिथे काम करतोय. सकाळची टीम वेगळी आहे, रात्रीची टीम वेगळी आहे आणि प्रत्येक दुकानात आहे.
करते ते.
आता हे तर इंदापूर तालुक्यातलं माझं इथलं सेंटर आहे. पुण्यात आलं तर वेगवेगळ्या महाराष्ट्रातनं शेतकरी येत आहेत. पश्चिम महाराष्ट्र असेल, पार कर्नाटकपासून शेतकरी येतात. किंवा आपण इंदापूर Nashik ला गेलो तर उत्तर महाराष्ट्र म्हणजे पूर्ण पाच सात जिल्ह्यातून तिथं माल येतो. हीच सेवा, हेच पॅटर्न आणि हीच आपुलकी, हाच जिव्हाळा ही ज्यावेळेस शेतकऱ्याला मिळतो त्यावेळेस K D Choudhari हे नसानसामध्ये माझ्या कर्मचाऱ्यांच्या एक ब्रँड तयार झाला आणि त्यातलं एक तन्मन धनानी जसं K D चौधरींचे विचार आहेत ते प्रत्येकाच्या
ब्रँड तयार झाला होती आता. <laughs> हा, केडी म्हणलं की विषय मिटला, मोर काहीच बोलायचं नाही शेतकऱ्यांनी, त्यांनी अडचण आहे म्हणून असं समजायचं नाही.
<laughs>
आता मी बाबा एक सीट घेऊन मारू येतो घेऊन, मला बरेच जण कमजोर म्हणजे सगळी ओळखतात इथली, संजय ही आमके दमकी काय नाही आलं शेत बस माल काढत्यात घेत्यात बसत्यात.
अडचण हा
तू म्हणतात तुम्ही शेत मोठी गाडी घेऊन येता, आपण ह्याच गोष्टीमुळे मोठं झालो या. काय अडचण येते आणायला, आपण दहा वेळा त्याला एकाच घेऊ
हा ती आपल्यासाठी आहे, आपण तिच्यासाठी नाही.
आपल्यासाठी. हा.
ठीक आहे, या भावना प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर अशा प्रत्येक शेतकऱ्याच्या असतात. आपलं नाव सांगा.